Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी अजय परसुरे, Mumbai Tak मध्ये तुमचं स्वागत आहे. महापालिकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. एकोणतीस महापालिकांमध्ये आज उमेदवारी अर्ज भरायचा अगदी काही तास म्हणजे अगदी काही तासातच उमेदवारी अर्ज भरण्याचा दिवस संपणार आहे.
अजून जर आवाज.
नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये मात्र आता वेगळं चित्र निर्माण झालेलं आहे. भाजपमध्ये अंतर्गत वाद उफाळून आलेला आहे. भाजप आणि शिवसेना या महायुतीमध्ये युती तर झालेली नाहीच, मात्र भाजपच्याच बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे आणि ऐरोलीचे आमदार गणेश नाईक यांच्यामध्ये संघर्ष आता चव्हाट्यावरती आलेला आहे. आज सकाळी असं चित्र होतं की मंदा म्हात्रे ज्या बेलापूरच्या आमदार आहेत त्यांच्या तेरा जे काही समर्थक आहेत त्यांनी त्या तेरा जणांना उमेदवारी मागितलेली होती, त्यांना एबी फॉर्म तर देण्यात आले, मात्र त्याच्यावरती त्या जिल्हाध्यक्षांची भाजप नवी मुंबई जिल्हाध्यक्षांची सहीच मात्र नव्हती. जिल्हाध्यक्ष गायब होते आणि जे निवडणूक प्रभारी म्हणून भाजपचे नवी मुंबईत निवडले गेलेले आहेत ते संजीव नाईक सुद्धा गायब होते. नेमका हा सगळा प्रकार काय आहे? मंदा म्हात्रे यांचा नेमका आरोप हा भाजपातल्या अंतर्गत नवी मुंबई नवी मुंबईतल्या भाजपवर काय आहे हे जाणून घेण्यासाठी आता स्वतः बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे आपल्या सोबत आहेत. मंदा मंदाजी, तुमचं स्वागत आहे. नेमका हा वाद काय आहे? का डावललं जात आहे तुमच्या समर्थकांना? का नेमकं चित्र होतं आज सकाळपासूनचं? कारण आम्ही सगळं व्हिज्युअल्स मध्ये बघितलं की तुमचे समर्थक ज्यांना उमेदवारी देण्यात आली होती ते तुमचे ते तुमच्या घरी आले, एबी फॉर्म घेऊन आले, मात्र त्याच्यावरती सह्याच नव्हत्या. नेमकं हे काय राजकारण आहे?
असं आहे की जवळजवळ नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये मला तेरा एबी फॉर्म दिले होते विदाऊट सहीचे. मला सांगितलं जिल्हाध्यक्षांनी की तुम्हाला आम्ही उद्या सह्या करून देतोय, घेऊन जा, कारण फॉर्म भरताना खूप त्रास होतो, म्हणून ते फॉर्म दिले होते. आणि ते फॉर्म भरल्यानंतर सकाळी डॉक्टर राजेश पाटील यांना आम्ही शोधलं, ते कुठे होते काय होते मला माहिती नाही, त्यांना किडनॅप केलं होतं का ते स्वतः लपले होते, पण ते वेळेत न आल्यामुळे आम्ही घाबरगुंडी झाल्याने आम्ही त्यांना शोधत होतो आणि त्यासाठी ते फॉर्म बाद होणार होते. तर आम्ही त्यांना ते सांगितलं, तुम्हाला जर सही करायची नव्हती, आम्हाला द्यायचं नव्हतं तिकीट कार्यकर्त्याला, तर तुम्ही सतरा आम्हाला एबी फॉर्म दिले कशाला, तेरा एबी फॉर्म. त्यामुळे आज ते सगळा कार्यकर्त्यांचा राग उफाळून आला. कार्यकर्ते आज बरेच दिवस झाले काम करतात, दहा वर्ष झाले स्वतःचा पैसा टाकून पक्षाचं काम करतात, पण आता बघितलं तर जे आत्ता आले, काल आले, त्यांना पण तिकीट दिली गेली. आणि खरे जे समर्थक, खरे जे अ, पार्टीचे जे काम करणारे दहा दहा वर्ष लोक आहेत त्यांना डावललं गेलं. त्यामुळे आज असंतोष सगळा निर्माण झाला होता आणि लोक माझ्याकडे आली होती. आपल्याला सर्वांना माहिती आहे, पहिल्यापासून माहिती आहे की गणेश नाईक हे नेहमीच स्वतःचेच समर्थक देतात, आमचे समर्थक देतच नाही, कारण त्यांना ते एक लॉबी तयार करायची असते स्वतःच्या समर्थकांची, आणि त्यामुळे तो त्यांचा तो प्रयत्न होता, तो यशस्वी झाला.
पण आता सध्या परिस्थिती काय आहे मंदाताई, की ते जे तुमचे तेरा समर्थक जे एबी फॉर्म घेऊन आले तुमच्याकडे, त्यांना राजेश पाटील मिळालेत का? राजेश पाटील आता कुठे सापडलेत का, की ते अजूनही गायबच आहेत?
राजेश पाटील भेटले, माझ्या घरी आले, त्यांना त्यांच्या भावाला आणि भावाच्या मुलीला तिकीट मिळाल्यामुळे ते आम्हाला भेटलेच नाही.
हम्म.
त्यांना दोन सीट त्यांच्या पदरात पडल्या, त्यामुळे त्यांनी आमची दिशाभूल केली खऱ्या अर्थाने.
हम्म, हम्म. हम्म.
त्यांनी आम्हाला सकाळीच सांगितलं असतं तर आम्ही सीएम साहेबांना भेटलो असतो, जिल्हाध्यक्षांना, प्रदेश अध्यक्षांना भेटलो असतो, पण काही न सांगता त्यांनी तशा पद्धतीने जी भूमिका घेतल्यामुळे आमची सगळ्यांची आज फसगत झाली, सर्व लोकांची, कार्यकर्त्यांची.
हम्म. हम्म. पण मग ही तुम्ही काय म्हणायचं, हे गणेश नाईकांची एकाधिकारशाही चालली आहे नवी मुंबईमध्ये असं तुमचं म्हणणं आहे का?
हो ना, ते तर त्यांची त्यांचं कसं पहिल्यापासून आपल्याला माहिती आहे की सगळं आपल्याच घरात पाहिजे, सर्वच आपल्या मुलांना पाहिजे, इतरांना काही मिळता कामा नये.
की हम्म.
अनायसाने बेलापूरमध्ये मी निवडून आले, तो मतदारसंघ त्यांच्या हातातून गेल्यामुळे कायमस्वरूपी या मतदारसंघावर ते कुरघोडी करत असतात आणि आज त्यांनी तिकीट मिळवून ती कुरघोडी करण्याचं जे काम होतं ते त्यांनी यशस्वीरित्या पार केलेलं आहे.
हम्म.
माझं त्यांना आव्हान आहे, तुम्ही माझ्या मतावर डोळा ठेवून तिथे तुम्ही तुमचे उमेदवार दिले आणि आमचे उमेदवारांना म्हणजे पार्टीच्या उमेदवारांना ज्यांनी दहा दहा वर्ष काम केलं त्यांना तुम्ही बाजूला केलं.
हम्म. हम्म.
ठीक आहे, तुम्ही आज बाजूला केलं, माझं त्याला चॅलेंज आहे की त्याने एकशे अकरा उमेदवार निवडून आणून दाखवावे.
हम्म.
आता फोटो लागले लगेच, हा एकच बाप, आमचाच बाप, हे आता होणारच आहे. कारण हे अशा चिडवा चिडवी कार्यकर्त्यांच्या मधून पोस्टरबाजी यांची सवय आहे. मी त्यांची सवय गेली पस्तीस वर्ष ओळखून आहे. पण आमच्या पक्षाला कळायला पाहिजे होतं की जो जिल्हा अध्यक्ष गद्दारी करून तुतारीत जाऊन उभा राहतो, बाप त्याचा प्रचार करतो, भाव करतो, तरी मी कोणी नगरसेवक सगळे जातात, तरी या जनतेच्या जीवावर, या कार्यकर्त्यांच्या जीवावर मी ते निवडून येते.
हम्म. हम्म.
त्या कार्यकर्त्यांसाठी नको का भांडू? माझ्या पोराला तिकीट देतात लॉलीपॉप, कशासाठी?
हम्म.
माझा पोरगा काय तिकीट वरती जगतो? वीस वर्ष कार्यकर्त्यांसाठी त्यांनी बलिदान केलं म्हणून नाही का?
हम्म.
तर नगरसेवक झाल्यावरच तो होणार आहे का?
हम्म.
त्याला चांदीचा मुकुट भेटणार का सोन्याचा?
हम्म.
माझ्या पोरांनी कार्यकर्त्यांसाठी आज तिकिटाचा त्याग केलेला आहे आणि माझ्या कार्यकर्त्यांना तिकीट नाही तर तो बोला मलाही तिकीट आई लढवायची नाही म्हणून.
हम्म.
यांना तेच पाहिजे असतं.
हम्म.
यांना तर आता अति आनंद झाला, कोणच नाही पालिकेत रोखायला, बटर मलाई सगळं आपलंच आपलं, ब्रेड पण आपलं, सगळंच आपलं.
हम्म. हम्म.
ही जनता आहे नवी मुंबईची ओळखते.
पण मंदाताई तुम्ही मंदाताई तुम्ही भाजपमध्ये गणेश नाईकांना सुद्धा सिनियर आहात. तुम्ही दोन ते तीन वेळा तिकडनं बेलापूरमधनं निवडून आलेल्या सिनियर आमदार आहात. असं असताना सुद्धा भाजप पक्षामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, रवींद्र चव्हाण असतील, जे तुमचे प्रदेशाध्यक्ष आहेत, यांचं तुमच्याकडे लक्ष नाहीये का? तुमच्या तुमच्या या तुम्हाला दाद दिली जात नाही का गणेश नाईकांविरोधात?
अहो, हे पार्टीमध्ये राष्ट्रवादीमध्ये सुद्धा शरद पवारांना गोल गोल फिरवायचे. ह्यांची पद्धत त्यांना माहिती नाही आमच्या पार्टीच्या लोकांना. मला माहिती आहे ना, मी पस्तीस वर्ष त्याच्यावर काम केलंय त्या गणेश नाईकाबरोबर. हा कुठल्या कार्यकर्त्याच्या सीटवर बसला का सांगणार काय? नाही नाही, हा येणार नाही, हाच येणार, तो येणार नाही, हाच येणार. ही जी त्यांची स्ट्रॅटेजी आहे ना, ती स्ट्रॅटेजी त्यांनी भाजपच्या डोक्यात घालून ते भाजपच्या प्रदेशाध्यक्षालाही गुल केलं आणि आमच्या देवेंद्रजींनाही गुल केलं. देवेंद्रजींनी काल सांगितलं माननीय मुख्यमंत्र्यांनी संजू नाईकला की मंदाताईला आपल्याला तिकीट द्याव्या लागतील, तर तुम्ही बसून तिला सोडवा. पण तो संजीव नाईक तीन तास आला नाही. मी त्याची वाट बघितली, त्याला फोन केले मी की आपण बसू म्हणून. जिल्हाध्यक्ष मी तीन तास बसलो, पण त्यांना तिकीट द्यायचे. अहो, त्यांना सगळं घरातच पाहिजे. अहो, त्यांनी त्यांच्या भावाच्या पोरीची आज तिकीट, नगरसेविका, ते म्हणतात ना स्टँडिंग नगरसेविकाला आम्ही तिकीट दिली, मग ते वैशाली नाईकची तिकीट का कापली? तिथं तुमच्या भावाची पोरगी आहे ना, तिची आई येऊन, यांची वहिनी येऊन काल त्यांच्या ऑफिसमध्ये येऊन तमाशा करून गेली. सगळे लोक बघत होते, सगळे लोक. ती बाई कशी भांडत होती, ती अंगुलीवर अशी करून करून. तिला म्हणतो घरी जा, घरी येतो बोलायला. ती बोलली घरी नाही, इथं बोल, इथं. एक विधवा पोरगी आहे, दोन पोरी आहेत, लहान वयात विधवा झालेली आहे, तिची तिकीट ते कापतात घरातल्या पोरींची. तर मी तर खूप दूरची गोष्ट आहे, मी तर त्यांची इतक्या वर्षानुवर्षाची विरोधकच आहे. माझ्या पोराचं तिकीट कसं कापलं? पहिले वॉर्ड वेगळे केले, मग एबी फॉर्म आणला मी पक्षाकडनं, मग सांगितलं हा नाथ समाजाचा आहे, त्याला तिकीट दिली पाहिजे. जेव्हा तिकीट देऊ शकत नाही ना तेव्हा समाज पुढे आणणार. त्यांची स्ट्रॅटजी, त्यांच्या पोरांची, हे त्यांचं राजकारण जे आहे, हे पालिका नसले पालिका त्यांच्या मध्ये पोपटात जीव आहे, त्याच्यात ते जगूच शकत नाही. मी ओळखते, माझा पक्ष पण ओळखेल. उद्या पक्षातले लोक परत इकडे गयाराम गेले होते, गयाराम आले, ते जेव्हा जातील ना परत त्या पक्षाचे डोळे उघड. आज पक्ष त्यांनी संपवला इथं.
पण पण मंदाताई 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 तुम्ही पक्षाकडे, पक्षांच्या वरिष्ठांकडे याबाबतीतली कुठलीच कंप्लेंट केली नाही का? कुठलीच तक्रार केली नाही का? आज जो सगळा प्रकार घडला तो समोर आहे सगळ्यांच्या, की जे जिल्हाध्यक्षच गायब होते.
करणारी बाई आहे. <laughs> माझं किती वाटव लावलं ते माझं मला माहिती आहे ना.
पण तुम्ही पक्षाच्या वरिष्ठांची चर्चा नाही केली का? तुम्ही रवींद्र चव्हाणांकडे तक्रार नाही केली का?
आहे इथली परिस्थिती. आता काय माझी मुलाखत काय वरिष्ठ बघत नसतील का? सगळ्यांना सगळं माहिती आहे इथं.
पण मंदाताई, मला तुम्हाला थोडंसं मागे घेऊन जायचंय की ह्या नवी मुंबई महापालिकेच्या युतीबाबत शिवसेना आणि भाजपामध्ये स्थानिक पातळीवर चर्चा सुरू झाली. शिवसेनेचे ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेनेची टीम होती आणि इकडे राजेश पाटील आणि सगळी मंडळी होती. मात्र कुठेही मंदा म्हात्रे या तिथल्या एका वरिष्ठ आमदार असताना सुद्धा भाजपनं मंदा म्हात्रेंना या चर्चेत कुठेतरी सामावून घेतलेलं नाही.
मी पण होती ना.
हे का होत होतं तुमच्या बरोबर की तुम्हाला चर्चेत सामावून घेतलं जात नव्हतं? नंतर तुम्ही एकदा एका बैठकीमध्ये गेलात आणि तिथे सांगितलं की मला चाळीस माझे
मी वारंवार सांगितलं, मी वारंवार सांगितलं मला बोलवलं जात नाही, मला विश्वासात घेतलं जात नाही.
हम्म हम्म
वारंवार सांगितलं, मी सगळ्यांना सांगितलं.
हम्म हम्म पण आता तुमचं काय स्टँड असणार आहे?
अहो त्यांनी डोक्यात भूत घातलंय.
हम्म
हो तुम्ही सांगताना त्यांनी डोक्यात एक भूत घातलंय पक्षाच्या, का शिंदेना मीच नडू शकतो.
हम्म
आता नड शिंदे आणि तू आणि एकशे अकरा सीट निवडून बघू ना तुझी ताकद.
हम्म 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 हम्म
तुला तर दोनदा पाडलंच आहे मी.
हम्म
माझ्याकडे एक नगरसेवक नसताना, एक आमदार खासदार नसताना फक्त या कार्यकर्त्यांच्या जीवावर मंदा म्हात्रे आहे. म्हणून आज मंदा म्हात्रेने मुलाच्या तिकिटाचा त्याग केलाय.
हम्म हम्म. पण पक्ष तरी हा कुठला तुमच्या विरोधात अन्याय करतोय? कारण की ज्या संदीप नाईकांनी तुमच्या विरोधात निवडणूक लढवली विधानसभेची, त्याच संदीप नाईकांना दोन दिवसापूर्वी पक्षात घेतात आणि पक्षातल्या मुलाखती सुद्धा त्यांच्या मार्फत केल्या जातात.
अहो त्याची मतं स्वतःची तरी आहेत का?
हम्म
तो सांगतो माझी मतं. अहो ती उबाठाला खासदार माजी खासदार राजन विचारांना पडलेली मतं, तीच मतं तुला पडली.
हम्म हम्म
तुझं काय नवीन त्याच्यात?
हम्म
त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा ह्याची मतं आहेत ती नव्वद हजार. एक महिन्यापूर्वी ती पडली ना राजन विचारेजींना, मग तुला पडली तर नवल काय?
हम्म
तू तेच तर बघून तुतारीच गेलास, काना पक्ष उभा राहिलास आणि आता परत भाजपमध्ये आला आणि सांगतो तर माझी मतं आहेत, मी महापौर बसवेन.
हम्म हम्म हम्म
अरे एकशे अकरा वार्ड दिलेत तुम्हाला, आता मी तुम्हाला मी चॅलेंज दिलेलं आहे, तुम्ही एकशे अकरा वार्ड मध्ये भाजप आणा, भाजपचा महापौर बसवा, मी येऊन तुमचा सत्कार करीन.
हम्म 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 हम्म. पण अ,
आणि मी पक्षासोबतच राहणार आहे. मी काय ह्यांच्यासारखी गद्दार नाही आहे, ह्यांच्यासारखी गद्दार नाही मी पक्ष सोडून जाणार.
हम्म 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 हम्म
आज जायचं आयाराम पुन्हा गयाराम, यांचा धंदा आहे.
हम्म
पालिका नसली तर पोट कुठून भरतील? मला काय पोटाला गरज नाही, मी एवढंसं भात वरण खाते, माझे काय फालतू धंदे नाहीत.
हम्म.
त्याच्यामुळे मला काय पालिकेत मी राहिली काय नाही राहिली काय मला प- आता इतकी वर्ष मी पालिकेत नाही तर काय मी काय जेवत नाही का?
पण मंदाताई मला एक गोष्ट समजावून सांगा, मंदाताई मला एक गोष्ट समजावून सांगा की बेलापूर विभागात किंवा बेलापूर जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये तुमचं एक प्राबल्य आहे, तुम्ही तिथे तुमच्या उमेदवार सुद्धा मागवत होतात.
काय
आताची परिस्थिती आहे की त्यांनी तुमची फसगत केलेली आहे, पण मात्र या बेलापूर पट्ट्यामधला जो भाजप कार्यकर्ता आहे, जो सच्चा भाजप कार्यकर्ता आहे, जो तुमच्या बरोबर उभा होता बेलापूरच्या निवडणुकीमध्ये, त्या तो कार्यकर्ता आता सच्च्या दिलाने भाजपचं काम करेल का? तुम्हाला काय वाटतं?
त्यांचीच तर फसगत केली ना, त्यांच्याच तिकिटी कापल्या ना. मग मला तेरा एबी फॉर्म द्यायचे कशाला रात्री? तेरा एबी फॉर्म देऊन आम्ही ते रात्रभर भरले. मला दिलं नऊ वाजता मी येतो, जिल्हाध्यक्ष बोलले. त्यांना काय त्याच्या भावाला आणि बहिणीला, बहिणीच्या भावाच्या पुतणीची तिकीट मिळाली, त्याच्या पॅनलला मिळाली, तो मोकळा झाला आणि सह्या करायला येतो सांगून आलाच नाही. आता आला दीड वाजता. लोक लोक ताटकळत बसले सकाळपासून माझ्या दारामध्ये आणि भाजपचा खऱ्या कार्यकर्ता आज त्यांनी मारला, पण ते मरणार नाही, ते जिवंत राहणार. ह्यांना लोक दाखवून देतील यांची परिस्थिती. तीन पोरं बसलेत ना घरी, माझा पोरगा घरी बसवला ना. आज सांगते परमेश्वर असा आहे की तीच परिस्थिती वीस वर्षांनी आली, तोच नगरसेवक आणि तोच निलेश म्हात्रे आणि तोच डॉक्टर जयाजीनाथ आणि तोच मढ आणि साहेब बोले निलेशला तिथे लढवा. ते नाही, नियत कधी कोणाला माफ करत नाही. तर तिघं बसले, चौथाही एक दिवस बसेल घरी.
पण मंदा म्हात्रे
तेव्हा कळेल लोकांच्या मनातली भावना. आज माझे कार्यकर्ते, पार्टीचे कार्यकर्ते रडत होते, बोलत होते. कळेल ना एक ना एक दिवस पार्टीलाही कळेल. जेव्हा पार्टीला मतदार सोडून जातील ना तेव्हा पार्टीच्या लक्षात येईल, तो येणार नाहीये.
पण मंदा म्हात्रे या सच्च्या भाजप कार्यकर्त्या असं तुम्ही म्हणताय. मंदाताई मंदाताई तुम्ही सच्च्या भाजपच्या कार्यकर्त्या आहात, तर तुम्ही नवी मुंबईच्या महापालिकेतल्या प्रचारात उतरणार का? भाजपसाठी, पक्षासाठी तुम्ही प्रचारात उतरणार का?
हॅलो,
हा मंदाताई, तुम्ही भाजपच्या प्रचारात नवी मुंबईत उतरणार का? तुम्ही सच्च्या कार्यकर्त्या म्हणताय तुम्ही स्वतःला पक्षाच्या, तुम्ही नवी जरी तुमची फसगत झालेली असली तरी पक्षासाठी तुम्ही महापालिकेच्या प्रचारात उतरणार का?
मी महानगरपालिकेच्या प्रचारात उतरणार. मी महा मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ती आहे. मी पक्षासोबत राहणार शेवटपर्यंत. पक्षालाही कळू दे कोण आपलं आणि कोण परक. एक दिवस पक्षाला कळेल, जसं राष्ट्रवादीला कळलं, सोनं नाणं सगळं कानात गळ्यात घातलं शरद पवारनी, एबी फॉर्म कोरे द्यायचे आणि आम्हाला बाजूला डावळायचे शरद पवार. त्यांना कळलं ना पडत्या काळात कसे सोडून रातोरात पळाले. त्या पक्षाला पण कळलं. आता तर सोडून गेले होते, परत आले. मी शिंदेला बोलतो हे करीन ते करीन, कर आणि एकशे अकरा सीट निवडून दाखव शिंदे साहेबांना तुझी ताकद काय ती. त्यांच्याकडे आहे साठ सत्तर आमदार, तुझ्याकडे एक तरी एका बाजूचा, ते बघ पहिली.
पण मंदाताई मला एक सांगा, भाजपनं पूर्ण राज्यामध्ये महापालिकांमध्ये घराणेशाहीला बंदी घातलेली आहे, म्हणजे अगदी आपल्या आमदार खासदार पुत्रांना सुद्धा तिकीटं दिलेली नाहीयेत. मात्र नवी मुंबईत हे चित्र दिसत नाहीये. नवी मुंबईमध्ये घराणेशाही बोकाळलेली आहे. प्रत्येक घरातल्या तीन तीन चार चार दोन दोन तिकीटं देण्यात आलेली आहेत. तुम्ही त्याचा विरोध केला होता. तुम्ही
काल आलेल्या माणसाला तिकीट दिली, काल जो पक्षाचा सदस्य नाही, काल आलेल्या महिलेला दिली. एक दशरथ भगत आहे, तो तीन तिकीट घेतला, कधी कमळाचा फोटो लावत नाही का आमच्या मोदीजींचा की आमच्या देवेंद्रजीचा, आणि सप्ताह करतो नाईकचा, मोदीजींचा नाही, पक्षाचा सक्रिय सदस्य नाही. पक्षाच्या आता आता सगळ्यांनी फॉर्मवरती सदस्य नोंदणी केली तर काय ना. आणि बिचारे ज्यांनी दोन दोन तीन तीन हजार सदस्य नोंदणी केली पक्षाची, कार्यक्रम घेतले, मन की बात वगैरे, त्यांना निवडून येणाऱ्यांना, अहो जिथे नगरसेवक नाही तिथे तरी कार्यकर्त्यांना द्या. मी बोलली काय चूक केली मी? कार्यकर्त्यांना देऊ शकत होते ना, पडले तर पडले, एकशे अकरा का निवडून आणणार आहे का? गेल्या राष्ट्रवादीला असंच फसून एकशे अकरा घेतले, किती आणले? बावन्न त्रेपन्न चोपन्न काहीतरी आणले यांनी, काय नव्याण्णव आणले. हुशाऱ्या दाखवायचं काहीतरी आणि करायचं काहीतरी, ते आता बघतील पब्लिक बघेल. ही जनता नाही.
मंदाताई, शेवटचे दोन प्रश्न विचारतो तुम्हाला, जास्त वेळ घेत नाही तुमचा, दोन प्रश्न विचारतो. पण अशामुळे भाजपचं जे नवी मुंबईत भाजप तुम्ही टिकवलीत, सुरुवातीपासून तुम्ही जी भाजप टिकवलीत, भाजप वाढवलीत, ही अशा राजकारणामुळे, अशा फसगतीमुळे भाजप जो स्वच्छ चारित्र्याचा समजला जाणारा पक्ष असा जो काही देवेंद्र फडणवीसांच्या रूपाने महाराष्ट्रात दिसतो, तो नवी मुंबईतल्या या राजकारणामुळे आणि फसगतीमुळे कुठे ना कुठे भाजपचं हे स्वच्छ चारित्र्य रसातळाला जात आहे नवी मुंबईमध्ये, हे दिसत नाहीये का? याच्यामुळे पक्षालाच नुकसान होणार नाहीये का?
काल माननीय मुख्यमंत्र्यांनी माझ्या समोर फोन करून संजीव नाईकला सांगितलं की मंदाताई बरोबर बसा,
हम्म. हम्म.
त्या काय सीट मागतात त्याच्यावर चर्चा करा, जे काही देऊ शकत असतील त्या द्या.
हम्म.
त्यांनी काय करावं? माझ्या गावामध्ये चार नगरसेवक आहेत शिंदे गटाचे, तिथल्या चार सीट कोणच नाही त्यांच्याकडे उमेदवार, म्हणून त्या माझ्या गळ्यात बांधायच्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एक निलेशची लॉलीपॉप.
हम्म. बरोबर. तर या होत्या मंदा म्हात्रे, बेलापूरच्या आमदार आणि भाजपच्या खूप वेळच्या तिकडच्या नवी मुंबईतल्या एक महत्वाच्या नेत्या, ज्यांची फसगत झालेली आहे नवी मुंबईमध्ये असं त्या म्हणाल्या.
त्यांचं.
त्यांनी हे आवाहन केलेलं आहे गणेश नाईकांना, कारण गणेश नाईकांनी कोणत्याही प्रकारचा सपोर्ट मंदाताईंना केलेला नाहीये, मंदा म्हात्रेंना त्यांनी कोणत्याही प्रकारचा सपोर्ट करताना दिसलेल्या नाहीयेत आणि त्याच्यामुळे त्यांची कुठे ना कुठेतरी फसगत केलेली आहे, त्यांच्या समर्थकांची फसगत केलेली आहे. आणि मंदाताईंनी गणेश नाईकांना आवाहन केलेलं आहे की एकशे अकराच्या एकशे प्रभा एकशे अकरा प्रभागांमध्ये तुम्ही नगरसेवक निवडून आणून दाखवा, भाजपचा झेंडा फडकवून दाखवा, मी तुम्हाला मानते, अशा प्रकारचं त्यांना आवाहन केलेलं आहे. त्याच्यामुळे भाजप ह्या सगळ्याकडे बघत असेल, वरिष्ठ नेते या सगळ्याकडे गोष्टीकडे बघत असतील, तर मंदाताईंना न्याय मिळेल का हे आता पुढच्या काळात बघायला मिळेल. कारण एबी फॉर्मवर सह्या करण्यासाठी जिल्हाध्यक्षांची गरज होती, मात्र जिल्हाध्यक्षच गायब करण्यात आले असा आरोप मंदाताईंकडनं करण्यात आला. त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी गणेश नाईकांनी एक हाती वर्चस्व राखत कुठेतरी एक प्रकारे फसगत करून मंदाताईंची, त्यांच्या समर्थकांना घरी बसवलं. मंदाताईंचा मुलगा सुद्धा उत्सुक होता, मात्र त्याला सुद्धा ही उमेदवारी मिळू शकणार नाही अशा प्रकारची योजना गणेश नाईक आणि त्यांच्या समर्थकांनी केली असा मंदाताईंचा आरोप आहे. आणि त्याचमुळे भाजप नवी मुंबईमध्ये कुठे ना कुठेतरी मंदाताईंच्या समर्थक समर्थक जे नगरसेवक होते त्यांच्यापासून दुरावला गेलेला आहे. आणि आता पक्षाचं पक्षाने जरी किंवा पक्षातल्या गणेश नाईकांनी जरी त्यांची फसगत केलेली असली तरी एक सच्ची कार्यकर्ती म्हणून नवी मुंबईच्या महापालिकेच्या प्रचारात मंदाताई उतरतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र त्यांच्यावर झालेला अन्याय हे वरिष्ठ भाजपतले म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील आणि रवींद्र चव्हाण असतील किंवा इतर महत्वाचे नेते असतील ते मंदाताईंना याच्या पुढे न्याय देतील का आणि नवी मुंबईची जनता भाजपला किती मतं देते आणि किती सीट मिळवून देते हे येणाऱ्या काळात ठरेल. पण मंदाताई, तुम्ही वेळात वेळ काढला आणि या सगळी माहिती पूर्ण दिली त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. येणाऱ्या भविष्यात काय घडेल, निकाल काय घडेल हे सोळा तारखेला आपल्याला कळेलच, तेव्हा आपण एकदा परत एकदा बोलू. मात्र या सगळ्या अपडेटसाठी आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींसाठी पाहत राहा Mumbai Tak. Thank you मंदाताई, thank you.